थोडं थोडं कापड कुठं कट करायचं आहे पेपर ते बघू आपण. थोडी टक्स मारले, टक्स मारले की खूप छान याला पब येतो असा. कुणाला मारायची नसेल तर त्यांनी काही हरकत नाही. नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना शिवण क्लासमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत boat neck blouse paper cutting. तर बघा, आपल्याला बोटनेक ब्लाऊज जर शिकायचं असेल तर ह्याचं पूर्ण माप सगळं वेगळं असतं. आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे पूर्ण. आपलं शोल्डर किती असतं ते पूर्ण शोल्डर घ्यायला लागतं बरोबर. खांद्यावर जे ह्या पा टोकापासून जर घ्यायचं असेल टेप असा तर बरोबर दुसऱ्या खांद्यापर्यंत टेकवायचं असं पूर्ण शोल्डर. आता ह्याच्यामध्ये चौदा आहे तर मी चौदाचा निम्म घेतलेला आहे, सात इंच शोल्डर आपलं चौदा आहे तर सात इंच मी घेतलं, कारण हा बोटनेक आहे. सात इंच शोल्डर घेतलं तर आपल्याला सात इंच मुंडा रेष घ्यायची. ही सात इंच आपण मुंडा रेष घेतली, असं घ्यायचं म्हणजे असं घेतलं की रेष बरोबर अशी येते. बघा, आपण हे बोटनेक ब्लाऊज माप वेगळं असतं. आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे इकडून चार इंच, चार इंचच घ्यावे लागते. कमी के कमी जर गा रुंदी घेतली तर आपल्याला ब्लाऊज वेअर करायला अवघड जातं. अशी पण अशी चार घ्यायची. पाठीचा भाग आपण काढत आहोत. बंद गळा ब्लाऊज. तर मैत्रिणीनो बघा, आता हा चौकोन झाला. आपल्याला आता दीड इंच असं घ्यायचं आहे. ज्या कोणी मैत्रिणी नवीन चॅनेल बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे येणारे माझे व्हिडिओ नवनवीन भेटतील तुमच्यापर्यंत. पहिल्यांदा ज्यांना बघायचं आहे त्यांनी पहिल्यापासून बघा. पहिला व्हिडिओ जर बघितला तुम्ही तिथून पुढे step by step by step जर बघितला तर तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. हे दीड इंच मी इथं घेतलं असं आपल्याला आकार देण्यासाठी. तर बघा, हा असा कर्व ठेवायचा आहे. पहिल्यापासून व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल. आपल्याला हे जे सात इंच इथं घेतलेलं आहे मुंडा उतार, तिथं अर्धा इंच वरती आपल्याला मुंड्याकडे उतार करायचा आहे. हे इथेपर्यंत असा आपण डीप गळा असेल तर ह्या बाजूला उतार देतो, बॅक असेल तर इकडे उतार द्यायचा असतो. आता बघा, आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. छातीचा चौथा भाग, छत्तीस छातीचा चौथा भाग नऊ येतो. आपल्याला इथून इकडं दीड इंच सव्वा इंच घ्यायचा आहे. ही जी रेष आहे त्याच्या आत आपण अर्धा इंच यायचा आहे, नाहीतर काखेत खूप घोळ होतो तो.
आपल्याला दोन इंच मार्जिन पुढे ठेवायचं आहे. लक्ष देऊन जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला सोपं जाईल. हा खूप ट्रेंडमध्ये चालणारा ब्लाऊज आहे. हे अर्धा इंच इथे वरती घेतलं आपलं, इथे टक्स मारला की इकडं ब्लाऊज उचलत नाही. काही छोट्या छोट्या टिप्स असतात ते तुम्ही सम-, समजून घेत जावा, स्किप करू नका. तर आपल्याला मार्जिन आपण जी मार्जिनची रेष मारायची आपल्याला ही तर साडेसात आपण कमर घेतोय, तीसची चौथा भाग, साडेसात कमर, एक इंच आपण टक्स घेतलाय पाठीमागच्या भागाला टक्स देण्यासाठी. ही टक्सची रुंदी घेतली, दोन इंच हे आपलं मार्जिन येणार आहे. ही आपली फिटिंगची लाईन, ही मार्जिन. तर आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. आठ इंच आपण इकडं अर्धा इंच आलो तर अर्धा इंचपासून आपण सव्वा इंचाचा आकार द्यायचा आहे. आपल्या इथून इथं आपल्याला मुंडारेष कितीची यायला पाहिजे, छातीचा चौथा भाग सहावा भाग येणार मुंड्यासाठी, मुंडारेषसाठी छातीचा सहावा भाग सहा आपल्या इथं. तर आपण हे सहा असं असं ह्या बाजून ते वरती गेलं की सहा असं आलं, हे आपलं अर्धा इंच राहिलं ते मार्जिन राहिलं आणि अर्धा इंच आपल्याला कट करून काढायचं आहे उतार म्हणून. तर आता आपल्याला हा मुंडा जो आलेला आहे ते सोळाच्या निम्म सहा आला पाहिजे आपला असा. तर बघा हे अर्धा इंची, हे अर्धा इंच जे घेतलं इथं मार्जिन, तिथून आपण इथं खाली यायचं सहा, सहाच्या निम्म तीन इथं आपण टिंब करायची. आणि हे, हे जे आहे मार्जिन हे, हे आणि हा पॉईंट असा हे बरोबर असं घ्यायचं. कसं बसते बघायचं इथं हे कर्व, इथला मुंडा आपण तुम्ही चुकायचा नाही. हे बघा असा हा कर्व बसला. तर इथं आपला आठ येते काय बघायचं आहे आपल्याला. हे आपण अर्धा इंच मार्जिन सोडलेलं आहे वरती, तिथून खाली आपण थोडं अंतर इकडे घ्यायचं कारण आपली शिलाई इथे येते त्याच्यामुळे हे अंतर आपल्याला हे द्यावंच लागतं. तर एकदम इथं असं घेतलं तर ते, कारण शिलाई आपण इथं घेतो अर्धा इंच, जवळजवळ तीन रेषा, अर्धा इंचाला एक रेष कमी. हे बघा आठ इंच बरोबर आपलं आलं दुसरा भाग सोळाचा. आता इथं आपण काय करायचं आहे, थोडं अर्धा इंच असं कापड कटिंग करायचं. आपल्याला पाठीमागचा टक्स काढायचा आहे, तर त्याचं माप कसं घ्यायचं तेच बघा. तुमच्या कोणी मैत्रीण असलं तर त्यांना कुणाची शिकायची इच्छा असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करत जावा, तर त्या पण शिकून जातील. हे दोन इंच आपण इकडे सोडलं मार्जिनचं, तिथून आपल्याला हे असा टेप घ्यायचा. आपल्याला टक्सची उंची साडेचार घ्यायची आहे.
सतत तुम्ही प्रॅक्टिस करत राहायचं आहे, सतत पेपर कटिंग करत राहायचं आहे. एकदा आलं म्हणजे आलं नाही, परफेक्ट बनण्यासाठी स्वतःला सिद्ध करायचं आहे. सतत सतत तुम्ही प्रॅक्टिस केला तर तुम्ही स्वतः प्रॅक्टिस परफेक्ट होणार. दुसऱ्यांनी सांगून कधी परफेक्ट कोण माणूस होत नसतं, चुकीतूनच आपल्या अनुभवातूनच परफेक्ट बनतं. तर बघा, हा आता पाठीचा भाग झालेला आहे, आपण आता ह्याला कट करायचा आहे. तर बघा, आपण प्रिन्सेस कट बोट नेक शिवायला लागलोय, क-, कट करायला लागलोय. तर आपण हे पेपर घेतला, ही पाट आपली काढलेली आहे ती पाठीचा भाग. हे जे अर्धा इंच आपण पहिल्यांदा आय हुकासाठी असं ठेवायचं आहे, अर्धा इंच. हे बघा, मी अर्धा इंच असं ठेवलेलं आहे, नाहीतर मग थोडं हे काही कापड कमी पडणार तुम्हाला, म्हणून आपण ठेवलेलं आहे. तर हे आपण असाच पाठीचा भाग ठेवायचा याच्यावर, हे अर्धा इंच इकडे सोडून. आपली उंची तेराची आहे, तेरा उंची, एक इंच एक इंच आपण एक्स्ट्रा घेतला आहे तेरामध्ये पाठीसाठी. पूर्ण चौदाची पाठीचा हे आहे आकृती आहे, हे असंच ठेवायचे आपल्याला. मी आतापर्यंत छत्तीस साईजचं ब्लाऊज मापं ठेवलेले आहेत सगळे, त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. तुमचं किती माप आहे ते तुमचं तुम्ही ठेवा. ज्यांनी कोणी पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर ते व्हिडिओ जाऊन पहिल्यांदा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मापे कशी टाकायची. माझी तेरा उंची, एक इंच एक्स्ट्रा. तर बघा, हा भाग असा बरोबर आखून घ्यायचा आहे, पाठीचा भाग असा आखून घ्यायचा आहे. हे असं आखून घेतलं. ठीक आहे, आपण पाठी पुढचा भाग काढायचा, त्याच्यामुळे गळा इथं दुसरा येणार. आपल्याला गळ्या उंची पहिल्यांदा काढायची आहे. गळा उंची साडेसहा ठेवलेले, आपल्याला गळा रुंदी इकडं चार ठेवली होती, तर चारच घ्यायचे. हा काय गळा मोठा होत नाही, जर ह्याच्यापेक्षा छोटा जर केला असेल तर तुम्हाला घालायला खूप अवघड जाणार आहे. हे चार असं पण घ्यायचं इकडं. गळा मोठा होऊ शकतच नाही, पूर्ण पॅकिंग असल्यामुळं एकदम व्यवस्थित बसतो. तर आपल्या पुढच्या गळ्यासाठी आपण दीड इंच असं कॉर्नर बसून घ्यायचं आहे आणि आकार द्यायचा. कुणाला पान आकार पाहिजे असला तरी पण देऊ शकता.
ही आपली रेषा आपण मुंड्याची सरळ आखून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आकार द्यायला जमेल. सात इंचाची ही रेष आपण अशीच घेतलेली. तर आता काय करायचं आहे बघा, अर्धा इंच परत आपण इकडं आत यायचं आहे असं पुढच्या भागासाठी, आणि हे असं जॉईंट करायचं आहे. जास्त पण असं वरती जायचं नाही. तर आता मुख्य पॉईंट इथं आहे बघा, हे जे कॉर्नर आहे ते इथून आपण काय करायचं, जवळजवळ पावणे दोन इंच असं पुढे जायचं आहे रेष. प्रत्येकाची शिकवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, जे तो आपल्या ठिकाणी बरोबर असतो. तुम्हाला ज्यांना ज्यांना कोणाचा चॅनल आवडतो त्यांचा बघू शकता किंवा माझ्या चॅनलवर बघून Step by Step तुम्ही शिका. पण पहिल्यापासून शिकला तर व्यवस्थित पहिले व्हिडिओ जे बघितलं तर त्याच्यापासून ते तुम्हाला सुरुवात चांगली होईल. तर आपण इथं दीड इथं एक इंच न घेता पावणे दोन इंच इथं घेतलेला आहे. हा पाठीमागचा आकार आहे, त्याच्या पुढे पण मी अर्धा इंच घेतलेला आहे. तर ते का घेतले ते पण सांगतो तुम्हाला. ज्यावेळी आपण इथं कटिंग करतो ज्यावेळी शिवणार आहे त्यावेळी फूट तिथं कापड एकदमच कमी पडतं, मग नंतर आपला मुंडा खूप मोठा होतो, म्हणून मी असं घेतलेलं आहे. हे कट झाल्यास आपण शिवल्याच्या नंतर आपण ते कापड कट करू शकतो, कारण हे सगळं जॉईंट इथं जर झाला तर कापड आत येऊ शकतं. तर बघा आपण ही उंची जी घेतलेली आहे ती पाठीमागचा भाग ठेवून चौदा इंचाची. तर आपल्याला प्रिन्स कटसाठी दो दीड इंच जवळजवळ एक्स्ट्रा घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे चौदा झाले, पंधरा ते साडेपंधरा, दीड इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खाली ब्लाऊज शिवल्यानंतर ब्लाऊज वरती उचलत नाही. दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतलं. तर आपल्याला इथं मापं कशी टाकायचे ते बघा. पहिल्यांदा आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. छातीचा चौथा भाग नऊ अधिक एक इंच करायचा आहे, दहा आलं तर टक्स पॉईंट इथं दहाचा आला. आणि इथला आपला मधला टक्स पॉईंट, ही जी मध्ये रेषा पण येते ह्याचा पण छातीचा दहावा भाग काढायचा आहे, पावणे चार इंच येते. हे अर्धा इंच इथं सोडायचं आहे आणि बरोबर ह्या टिंबच्या लाईनमध्ये बरोबर असं पावणे चार इंच घ्यायचं आहे. हे पावणे चार इंच इथं आलं. तसंच आपल्याला पावणे चार इंच इंच जे अर्धा इंच आपण खालच्या बाजूला इकडे कमी करायचं आहे. तर ते किती येते बघा, पावणे चार इथं वरती आलं तर पावणे चारच्या नंतर अर्धा इंच कमी करायचं आहे, तर ते आलं आपल्याला सव्वा तीन. हे अर्धा इंच इकडे सोडून सव्वा तीन आलं, हे सव्वा तीन इथे घेतलं. आपल्याला ही टिंब पावणे चारची ही टक्सची उंची पण इथं पण आलं टक्सची उंची, तर हे असं घ्यायचं आहे. ही अशी क्रॉसमध्ये रेषा आखायची. हा आपला पॉईंट आला. तर इथून इकडे बघा दोन इंच आपल्याला टक्स रुंदी घ्यायची आहे. ही दोन इंच टक्स रुंदी घेतली. इथून वरती आपल्याला दोन इंच सरळ रेष मारायची, ही म्हणजे आपला वरती पप चांगला येतो, एकदम असं आकार दिला की ते वेगळं दिसतं. तर बघा आता ही रेषा पण अशी आखायची. एक इंच आपल्याला आकार देण्यासाठी एक इंच असं वरती जायचं आहे. ह्या कॉर्नरपासून एक इंच वरती गेलो आपण. बोटनेकचं माप वेगळं आणि टिपनेकचं वेगळं असतं. तर बघा ह्या पॉईंटला बरोबर हे आलं पाहिजे असं पट्टी, आणि त्या पण पॉईंटला आली पाहिजे पट्टी. पूर्ण पुढे पण अशी जायची रेष, पुढे पण गेली तर चालते, नंतर कट करता येते, पण आधी इथं घेतलं तर पूर्ण आकारच बदलून जातो. चुकलं तर परत कागद फेकून द्यायचा आणि परत मापं टाकायची. प्रत्येक वेळा मी तुम्हाला सांगत येते, प्रॅक्टिस महत्त्वाचं आहे. तर बघा आपल्याला इथं आता गोल गोलाकार द्यायचा आहे. कसं करू बसते ते त्याच्या हिशोबानं आपण करू द्यायचं आहे गोल. हे बघा, तर आता कसं करायचं बघा, इथं जवळजवळ अर्धा इंच तरी गॅप पडेल असा कर्व आपल्याला ठेवायचा आहे. इथं ही टिंब अशी जुळली पाहिजे ह्या रेषेला आणि इकडं अर्धा इंच गॅप पडला पाहिजे. हे बघा, आता इथला आकार घ्यायचा हे आणि इथं हे आपले दोन इंचाची टिंब आली, इथं बरोबर असं हे आकार असा आला पाहिजे. तर काय करायचं बाबा, बरोबर सेट करायचं. इथं रेषा अशी पुढे गेलं तर चालते. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण माप टाकायचं आहे कमरेचं. इथं तर कंबर तीस आहे, त्याचा चौथा भाग साडेसात आला, हे साडेसात इथं आलं. हे जे आपण टक्सची रुंदी घेतलेली आहे ती टक्सची रुंदी आपण इथं पुढे वाढवायची दोन इंच, आणि त्याच्यासाठी दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच आपलं मार्जिन जाणार आहे, ते पण आपण त्याच्यात घ्यायचं आहे. तर ते तीन इंच आपण इकडे वाढवायचं. हे साडेसात कंबर आली, तीन इंच आपलं टक्ससाठी गेलं आणि दोन इंच आपलं मार्जिन आलं. तर बघा हे तीन दोन इंच आपलं मार्जिन झालं तिथं पुढं. तर ह्या साईडला काय करायचं आहे बघा, आपल्या मध्ये गॅप राहिलेला आहे आणि हे अर्धा अर्धा इंच इकडे, तर आपल्याला इकडं जवळजवळ सव्वा ते दीड इंच इकडे वाढलं पाहिजे. तुम्ही नवीन शिकणार म्हटल्यावर दीड इंच जरी घेतलं इकडे तरी चालतंय, नंतर कापड कमी पडायला नको. आपल्याला सगळी तयारी आपण अगोदर करून ठेवायची. कमी पडल्यापेक्षा पडल्यापेक्षा कट केलेलं चांगलं. तर आपण हे जॉईन करून घेऊ.
समजलं? इथून साडेसात घेतलं, टक्सच आपण तीन इंच ह्याच्यात वाढवून घेतलं आणि दोन इंच आपण मार्जिन घेतलं. तर आपल्याला हे आता भाग कटिंग करायचा आहे. तर बघा आपण हे कट केलेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं कापड कुठं कट करायचं आहे की पेपर ते बघू आपण. तर बघा हा असा मुंड्याचा हे बरोबर आहे, इथं असं ठेवलं तर इथं पण आपल्याला हे कट करायचं कापड. आपण टिंब देऊ इथं, आपण चौदाचं जे घेतलं होतं त्यालाच आपण हे करायचं आहे. एक दीड इंच आपण जे एक्स्ट्रा घेतलं होतं त्याच्यात, आणि इकडं अर्धा इंच खाली आपण जायचं, एक इंचावर आपण हे करायचं, असं टिंब द्यायची. इथं अर्धा इंच इकडे यायचं आणि आपण असं म्हणजे आपल्या हुकायच्या तिथं कापड जास्त होत नाही. ज्यांना कुणाला इथं टक्स मारायचं असलं तर ते पण मारू शकता, ते पण खूप छान दिसतं. कुणाला आवडतं तर कुणाला आवडत नाही. तर इकडे पण तसंच कॉर्नरला हे करायचं, अर्धा इंच असं सोडायचं, कारण आपण हे मार्जिनसाठी असते ना, एकदम वरती यायला नको, कापड कमी पडतंय मग. हे आपल्याला कट करायचं. आपण या साईडचं कट केलं, या साईडचं कट केलं. तर आता इथं थोडंसं काय करायचं ते बघा. हे जे आपले दहाची टक्स पॉईंटची जी खूण आहे इथून असं बरोबर टेप घ्यायचा. ही इथलं उंची किती आहे बघायचं, पावणे सहा. तर पावणे सहा ह्या बाजूला पण आली पाहिजे, नाहीतर मग जोडताना ते हे जे आहे ते पुढे इकडे जाणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो, तुम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐका. हे बघा, हे असं घ्यायचं बरोबर, टेप हलवायचं नाही. आता पावणे सहा कुठे येते बघायचं आपल्याला, थोडंसं एक्स्ट्रा येते ते कट करून टाकायचं आहे. हे बघा एवढं एक्स्ट्रा येते ते आपल्याला कट करून काढायचं आहे. तेवढ्यामुळे सुद्धा आकार बदलू शकतो. आपण ज्यावेळी जोड जोडन त्यावेळी आपला हे आकार जे असते ते बरोबर जोडून झाल्याच्या पुढे आकार द्यायचा आहे आपल्याला. तो हे बघा, आपण ज्यावेळी हे जोडतो, आता नवीन शिकणारे फक्त पेपरच कटिंग करणार, पण ज्यांनी कोणाला कुणाला जास्त कमी कमी शिकलेले आहेत थोडंफार त्यांच्यासाठी मी सांगते. आपण ज्यावेळी हे भाग जोडत असतो त्यावेळी हे कापड पूर्ण असं इकडे येणार असतं, त्याच्यामुळे जोडायचं पहिल्यांदा आणि मग आपण आकार द्यायचा आहे की पुढचा आकार आपण सव्वा एक दिला तर आपण एक इंच हे इथून असं घ्यायचं आहे, सहा इंच अशी रेष बरोबर काढून एक इंच इथं ह्या बाजूला जायचं आहे, जास्त पण जायचं नाही आणि कमी पण यायचं नाही, एक इंच इकडे जायचं. जोडल्याच्या नंतर मग आकार आपण द्यायचा आहे.
तर बघा मी हा प्रिन्सेस कट शिवून घेतलेला आहे. तर कसा हे तर का कापड हे आहे, पेपर आहे. इथे मी थोडी टक्स मारली. टक्स मारले की खूप छान ह्याला पग येतो असा. कुणाला मारायची नसेल तर त्यांनी काही हरकत नाही. हे असे आपण टीप मारलेले आहे कागदावर. तर आपल्याला इथून इथं असं इथं काय घेतलं नाही, मी दोन इंच फक्त हे घेतलं होतं, आतला आकार घेतला नव्हता. शिवल्याच्या नंतर किती कमी पडते ते दाखवायचं होतं मला तुम्हाला. तर जेवढं मी सांगितलं होतं तेवढंच घ्यायचं, जास्त कमी घेतलं असा तर पूर्ण असं इथंपर्यंत येणार, मग ते आपला आकार पूर्ण बदलून जाणार. इथं कापड असं वडूनच घेते ते इथं जर शिलाई मारल्याच्या नंतर. तर बघा आता हे बरोबर आले. आणि अगोदरच आपण इथं कमी घेतलं असतं तर ते इथं आलं असतं. म्हणून आकार आधी प्रिन्सेस कट शिवत असताना पहिल्यांदा आपण कट करायचं नाही कधी. शिवून झाल्यास ना पुढं आपण माप टाकून बरोबर अर्धा इंच आत कट करायचा, मग ते बरोबर येणार. तर बघा अर्धा इंच वरती आपण सोडलं, आपल्याला आठ येते काय बघायचं मुंडा, आपल्याला पोळ्याचा मुंडा निम्मा आठ येते काय बघायचा आहे. टेप हलवायचा नाही, असं टेकूनच धरायचा. हे आठ आलं बघा, हे बघा मी टेप हलवलेलं नाही, बरोबर आठ आलेलं आहे. तर आपल्या छातीची घडी पण अशी आठच आली पाहिजे, हे नऊ आली पाहिजे, कारण आपण नऊ माप टाकले तर नऊ आली पाहिजे इथं या टिंबला, आठच्या टिंबला. तर बघा येते का बघू. हे आपण अर्धा इंच पुढे सोडायचं आहे, पण आपण मार्जिन हेच घेतलं होतं ते. हे बघा अर्धा इंच इथं सोडलं पुढं. हे आपली फिटिंगची रेष नऊची फिटिंगची रेष आणि मुंड्याची आकार बरोबर. इथं मुंड्याचा आकार आठ आला पाहिजे, म्हणजे माझे मुंडा जो सोळा आहे त्याचा आठ आला पाहिजे. तुमचा मुंडा कसं किती असेल त्याच्यावरती तुम्हाला समजेल. तर इथं अर्धा इंच सोडून मी इकडं नऊ इंच आपली फिटिंगची लाईन आहे ते घेतली, ते बरोबर आलं. काय अवघड नाही, बरोबर शिकताना व्यवस्थित बघितलं तर सगळं समजतंय. तर आज आपण शिकलेलो आहोत princess cut boat neck blouse. मैत्रिणींनो, ज्यांना कोणाला काही अडचण असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कुणाला शेअर करायचं असेल करा, लाईक करा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.